नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या 11 जानेवारीच्या म्हणजेच आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात, पारू गणी फायनली गावाकडे गेलेले आहेत. आदित्यला याबद्दल अजूनही काही माहिती नाही. आता अनुष्काला या संधीचाही फायदा उचलायचा आहे. यातूनही आदित्यच्या मनात जागा निर्माण करायची आणि सगळ्यांच्या मनात पण. आता दुसरे दिवशी सकाळी अनुष्का आदित्यसाठी कॉफी तयार करते आणि खास स्वतःहून त्याला कॉफी देण्यासाठी जाते आणि त्याला उठवत म्हणते, गुड मॉर्निंग आदित्य, आज तुझ्यासाठी मी कॉफी घेऊन आली आहे. इकडे आदित्यला मात्र पारूची सवय झालेली असते. नेहमी आदित्यसाठी पारूच कॉफी घेऊन येत असते. आदित्यच्या दिवसाची सुरुवात पारूपासूनच होत असते. आज चक्क अनुष्काला पाहून आदित्य म्हणतो, आज तू कशी काय कॉफी घेऊन आलीस, पारू कुठे आहे? अनुष्का म्हणते, हो मला माहिती आहे, नेहमी पारूच तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते, पण पारू नाही आहे, त्यामुळे ती आता काही कारणाने येऊ शकणार नाही, मीच येईन कॉफी घेऊन. आदित्यला मात्र ही गोष्ट खटकते. तो म्हणतो, का पारू नेमकी कुठं गेली आहे? तेव्हा अनुष्का खूप नाराज असल्यासारखं त्याला सांगते, अरे काल रात्री ना पारू आणि गणी दोघेही गावाला निघून गेले रे. हे ऐकून आदित्य शॉक होतो आणि म्हणू लागतो, गावाला गेली? असं कसं काय गावाला गेली? मला काय सुद्धा सांगितलं नाही, सांगितलं पण नाही, विचारलं पण नाही. अरे ही मुलगी अशी कशी काय वागू शकते आणि अशी न सांगता कशी काय गेली? तेव्हा अनुष्का म्हणते, हो ना, बघ ना, अरे प्रीतमला पण असंच वाटलं. प्रीतमने किती प्रयत्न केले तिला थांबवायचे. अरे बिचारा गयावया करत होता पारूसमोर की थांब पारू, जाऊ नकोस, एकदा दादाला भेट. पण नाही रे, तिनं ऐकलंच नाही. काहीही करून ती काय थांबायला तयारच होत नव्हती. शेवटी मलाच खूप वाईट वाटलं प्रीतमचं, तो एवढं ट्राय करतोय तरी पण ती थांबत नाही आहे. मग मी सांगून काय थांबणार होती? शेवटी मी मॅमकडे गेले, अक्षरशः त्यांच्यासमोर हात जोडले मी की तुम्ही प्लीज पारूला थांबवा, प्लीज. मला माहिती होतं ती तुझी खास मैत्रीण आहे आणि कसं ती अशी तुला न सांगता जाऊ शकते, म्हणून मी मॅमना सांगत होते की थांबवा प्लीज मॅम. पण मॅमनी पण ऐकलं नाही रे, त्यांनाही राग आला या गोष्टीचा. त्याही म्हणल्या मग जातीये तर जाऊ दे, नको थांबवायला तिला. आता हे सगळं सांगितल्यानंतर आदित्यची झोप तर उडालीच आहे. आता आदित्य नेमका काय रिॲक्ट होईल, या गोष्टीचा अनुष्काला फायदा होईल की तोटा होईल, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका बरं का. Bye bye.